नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत श्रावण महिना निबंध. मराठी महिन्यातील सर्वात महत्त्वाचा महिना म्हणजे श्रावण महिना. श्रावण हा माझा आवडता महिना आहे. या महिन्याला सणांचा महिना असेही म्हणतात. या महिन्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात. या महिन्यात सर्वत्र हिरव्या रंगाची उधळण झालेली असते. या महिन्यात वातावरण प्रसन्न व उत्साही असते. या महिन्यात पावसाच्या सरी तापट वातावरणाचं थंडगार व सुखद हवेत रूपांतर करतात. पावसामुळे संपूर्ण धरती हिरवीगार झालेली असते. या महिन्यात आकाशात इंद्रधनुष्य पाहायला मिळतो. हा महिना जुलै ते सप्टेंबर या दरम्यान येतो. श्रावण महिन्यातील ऊन पावसाचा लपाछपीचा खेळ पाहून मन हरवून जाते. जिकडे तिकडे हिरवे गवत, झाडे, वेली रंगीबेरंगी फुलांनी भरलेले दिसतात. मोर पिसारा फुलवून नृत्य करतात. नद्या, नाले खळखळून वाहत असतात. डोंगरावरून धबधबे वाहतात. हिरव्यागार डोंगराचे सौंदर्य पाहून तर मन प्रसन्न होऊन जाते. पक्ष्यांचे मंजूळ स्वर कानावर पडतात. श्रावण महिन्याचे चैतन्य मुला माणसात, पशुपक्षात, पानाफुलात ओसंडून वाहत असते. शेतकरी डौलदार पिकांकडे पाहून प्रसन्न होतात. या महिन्यात व्रतवैकल्य व पूजा अर्चा यामुळे वातावरण भक्तिमय होऊन जाते. स्त्रियांच्या उत्साहाला तर उधाणच आलेले असते. कारण नागपंचमी, नारळी पौर्णिमा, सोमवारचे महात्म्य, गोकुळाष्टमी, बैलपोळा असे अनेक सण या महिन्यात येतात. त्यामुळे अनेक नातेवाईकांच्या भेटीगाठी होतात. या महिन्यात अनेक भक्त सोमवारच्या दिवशी उपवास करतात. शिवमंदिरात जाऊन भक्तिभावाने शंकराची पूजा करतात. या महिन्यात स्त्रिया मंगळागौर साजरी करतात. त्या पारंपरिक वस्त्र परिधान करून फुगडी, झिम्मा यासारखे खेळ खेळतात. पारंपरिक गाणी गाऊन वातावरण आनंदमय करतात. श्रावण महिन्यात निसर्गाचं आकर्षक व मोहनीय रूप पाहायला मिळतं. सर्वांच्या मनात चैतन्य फुलवणारा श्रावण महिना हा भक्ती, संस्कृती, सण आणि निसर्ग सौंदर्य यांचा सुंदर संगम आहे. त्यामुळे हा महिना मला खूप आवडतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.